Pimpri Chinchwad महापालिकेच्या भांडारपालाने एका घटस्फोटीत महिलेला कायमस्वरूपी नोकरी लावतो असं सांगून सात वर्षापूर्वी बारा लाख रुपये घेतले होते. पोलीस तक्रारीची त्याच्यावरती पोलिसात गुन्हा दाखल करू असं या संदर्भामध्ये काही सामाजिक कार्यकर्त्यांनी पुढाकार घेतला आणि सलग पाठपुरावा केला. त्यावेळेस कुठे काल, म्हणजे आज गुरुवार आहे, काल बुधवारी ते बारा लाख रुपये त्या महिलेला परत दिले, म्हणून तो गुन्हा दाखल झाला नाही. मी त्याच्या संदर्भात बोलणार आहे, कारण नोकर भरती हा जो विषय अत्यंत संवेदनशील मुद्दा आहे. प्रचंड बेरोजगारी असल्यामुळे कुठे नोकर भरती हा असा विषय असला की लोक वाटेल ते करतात आणि पैसे देतात, दागदागिने मोडतात, घरं गहाण ठेवतात, कर्ज काढतात आणि जो कोणी मध्यस्थी असेल त्याला तो मागेल ती रक्कम देतात, का तर नोकरी मिळेल म्हणून. म्हणजे अशा पद्धतीने अनेकांची फसवणूक झालेली आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेतला हा जो प्रकार आहे तो एक किस्सा आहे फक्त, पण त्याच्या अनुषंगाने मागचे काही विषय आणि तुम्हाला सांगणार आहे की या पुढच्या काळामध्ये सुद्धा महापालिकेमध्ये फार मोठ्या प्रमाणावरती भरती होण्याची शक्यता आहे. त्यावेळेस नागरिकांची बिलकुल फसवणूक होऊ नये त्यासाठी खास हा व्हिडिओ मी तयार करतोय आत्ताचा. मित्रो, महापालिकेचे एक भांडारपाल आहेत, त्यांचं नाव आहे बुधा गंगूबाई ढवाळ दाभाडे. त्यांच्या संदर्भातली ही तक्रार आहे. त्यांच्या संदर्भातली तक्रार आहे, ही लेखी तक्रार आहे, पोली पोलीस आयुक्तांना पण दिली आहे आणि महापालिका आयुक्तांना पण दिलेली आहे. निगार दस्तगीर आतार म्हणून या महिलेने त्या संदर्भात तक्रार केली होती. हा आता लेटेस्ट अर्ज चार जुलैचा, आता गेल्या महिन्यातला आहे, पण तिने तक्रार केली होती तो दोन हजार सतरा पासूनचा विषय आहे तो. तिला कायमस्वरूपी तिला तिचे पती नाही आहेत, एक मुलगी आहे, घटस्फोटित आहे बिचारी. तर तिला कोणाचा तरी ओळखीने ती ह्या दाभाडेंपर्यंत पोहोचली. दाभाडेंनी तिला सांगितलं, महापालिकेमध्ये तुला परमनंट नोकरी देतो, पंधरा लाख रुपये लागतील, पंधरा लाख रुपये लागतील. तिच्याकडे तेवढे पैसे नव्हते, हो नाही करत करत बारा लाख रुपये मी जमा करत देईल असं सांगितलं. दाभाडेंना दोन टप्प्यामध्ये तिने काही मध्यस्थांच्या मार्फामध्ये पहिले सहा लाख रुपये, नंतर सहा लाख रुपये, कुठे किती पैसे किती तारखेला दिले याचा सगळा तपशील आहे. रेमंड शोरूम मध्ये सहा लाख रुपये दिले, नंतर अन्नपूर्णा हॉटेल चिंचवडचं आहे तिथे सहा लाख रुपये दिले. अशा प्रकारे बारा लाख रुपये त्यांनी दोन हजार सतरा मध्ये दिले. दोन ऑक्टोबर दोन हजार सतरा तेव्हा बारा लाख रुपये दिले. तेव्हापासून हे महापालिकेचे जे बुधा गंगूबाई ढवाळ दाभाडे, ते पूर्वी महापालिकेच्या I T I मध्ये कर्मचारी होते. तिथून नंतर त्याचं प्रमोशन झालं आणि महापालिकेमध्ये ते भांडारपाल, भांडारपालमध्ये जिथे सात आठशे कोटी रुपयांची वेगवेगळ्या साहित्याची खरेदी होती त्याचे ते भांडारपाल.
त्यांनी हा सगळा उद्योग केलेला आहे. आणि या संदर्भामध्ये त्या महिलेला ते वारंवार आश्वासन देत सुटले की आता नोकरी देतो, मग नोकरी देतो, असं करतो, तसं करतो. भरपूर प्रयत्न झाले तिचे, बिचारी वैतागली, तिला कोणी वाली नव्हता याच्यामध्ये. म्हणजे सात वर्ष सलग त्यांनी तिला झुलवत ठेवलं. वेळ प्रसंगी कधी कधी नको ती मागणी सुद्धा केली त्यांनी, ढवाळनी या दाभाडेंनी, असं पण त्या लेखी अर्जामध्ये म्हटलेलं आहे. लेखी अर्ज मी तुम्हाला सांगतो, त्यातला संदर्भ घेतोय यातला. मग ते मग मग शेवटी शेवटी तो म्हणायला लागला की मी तुम्हाला स्टेट बँकेत नोकरी लावतो, पीडीसीसी बँकेत नोकरी लावतो. पण मग त्या दस्तगीर आता ज्या आहेत, निगार दस्तगीर आता, त्या म्हटलं तुम्ही माझ्याकडं बारा लाख रुपये घेतले ते महापालिकेत परमनंट नोकरी लावण्यासाठी किंवा सरकारी याच्यावर नोकरी लावण्यासाठी, तसं नसेल तर माझे पैसे परत द्या. ते पैसे परत द्यायला तयार नव्हता बहादर. शेवटी अखेर त्या महिलेला कोणीतरी सांगितलं की सामाजिक कार्यकर्ते आहेत मारुती भापकर, त्यांच्याकडे जा. मग मारुती भापकर, दुसरे एक मराठा महासंघाचे प्रकाशजी जाधव, काँग्रेसचे एक बनसोडे, नरेंद्र बनसोडे, हे चार पाच सामाजिक कार्यकर्त्यांनी त्या विषयात लक्ष घातलं. तिची फसवणूक झाल्याची प्रेस कॉन्फरन्स सुद्धा घेतली होती त्यांनी. प्रेस कॉन्फरन्स घेतली, आयुक्तांना निवेदन दिलं. आयुक्तांच्या पाठपुरावा, आयुक्तांनी सरळ सांगितलं की या संदर्भात पोलीस तक्रार दाखल करा, जे काय असेल ते मी ह्या विषयावर काय करू शकत नाही, पोलिसात तक्रार दाखल करा. पण पोलिसात तक्रार दाखल केली असती, गुन्हा दाखल झाला असता, दाभाडेला अटक झाली असती, मग पैसे काय मिळाले नसते. शेवटी हो नाही करत करत बिचाऱ्या त्या महिलेचे पैसे मिळावेत काही करून, कारण गरीब होती बिचारे, म्हणून त्या दाभाडेला ह्याला सगळ्यांनी सगळ्या बाजूनी घेरलं आणि सांगितलं जर तू नाही हे केलं तर जेलमध्ये जाशील, तुझी नोकरी पण जाईल. हो नाही करत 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 म्हटलं थोडे थोडे करून देतो, पण नाही. यांनी ज्यावेळेस पोलीस आयुक्तांकडे अर्ज दाखल करायची तयारी केली आणि सांगितलं उद्या अर्ज पैसे नाही मिळाले तर अर्ज दाखल करणार, त्यावेळेस ह्या बहादरांनी काल बारा लाख रुपये कॅश, बारा लाख रुपये कॅश त्या महिलेचे परत आणून दिले. हा झाला किस्सा. अशा प्रकारे आणखीन काही लोकांकडून याच महाभागांनी नोकरीला लावतो असं सांगून पैसे घेतल्याचे असे तक्रारी आहेत. मी महापालिकेचे सहाय्यक आयुक्त आहेत मनोज लोटकर, त्यांच्याशी विचारणा केली या विषयावर, असं काय आहे का? आहे एक प्रकार आहे म्हटलं त्या संदर्भात, पण ते उधार उसनवारी वगैरे असा असं त्यांचा काहीतरी विषय आहे असं त्यांनी सांगितलंय. पण माहिती अशी आहे, महापालिकेमध्ये असे जे काही मंडळी आहेत जे दलालीचं काम करतात, जे लोकांची फसवणूक करतात, त्यांचं प्रमाण फार वाढलेलं आहे. त्याच्यामुळे जनहो फार सावध राहा तुम्ही या गोष्टी. यापूर्वी महापालिकेत कोणकोणते किस्से घडले ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे नोकरीचं खोटं खोटं आमिष दाखवायचं आणि लोकांकडून पैसे गोळा करायचे. ह्या महिलेने तर ह्या निगार दस्तगीर आतारणी तिचे सगळे दागिने मोडले. तिच्या ओळखीचे एक जण आहेत त्यांच्याकडून सहा लाख रुपये उसने घेतले, म्हणजे स्वतः भाड्याच्या घरात राहती. अशा परिस्थितीमध्ये पुढचं चरितार्थ आपल्या नोकरीवरती असेल म्हणून तिने सगळा हा आटापिटा केला होता आणि त्या माणसाला पैसे दिले होते. म्हणजे किती निर्लज्जपणाचा कळस झाला त्या दाभाड्याचा पहा. आणि ते सुद्धा तो पैसे द्यायला तयार नव्हता आणि नको ती मागणी करत होता शेवटी. त्याच्यामुळे तिचा सहनशीलतेचा अंत झाला आणि मग त्या यांनी ह्याच्यावरती तक्रार दाखल केली आयुक्तांकडे. पण आयुक्तांनी ह्या बाबतीमध्ये थोडी सावधगिरी बाळगली पाहिजे. अशा प्रकारे जे महाभाग महापालिकेच्या स्टाफमध्ये असतील, जे शासनाला म्हणजे महापालिकेला सुद्धा बदनाम करतात, त्यांची आयुक्तांनी दखल घेतली पाहिजे, त्याची नोंद घेतली पाहिजे. खरं तर दाभाड्यांवरती महापालिका प्रशासनाने सुद्धा कारवाई केली पाहिजे. पोलिसांपुरतं हे प्रकरण लिमिटेड नाहीये. आता तो सुटला, उद्या आणखीन काही लोकांना बळी करणे, हे सगळे रक्ताला चटावलेली ही जी मंडळी असतात ना, ही आता जरी सुटली तरी पुढे पुन्हा तिथे सापडतातच कुठे ना कुठे. पण असे प्रकार महापालिकेत यापूर्वी सुद्धा घडलेले आहेत. मी स्वतः सांगतो की यापूर्वी एक साधारण वीस वर्षापूर्वीची गोष्ट असेल, शिक्षक भरतीचा प्रकार होता. मी स्वतः त्यावेळेसच्या तत्कालीन महापालिका आयुक्तांना विचारलं, सर असं असं ऐकायला येते कानावरती की शिक्षकांच्या भरतीसाठी काही पाच पाच सहा सहा लाख रुपये काही जण गोळा करतायत. तर पाच सहा लाख नाही, मग त्यावेळेस वीस वर्षापूर्वीचे लाख दीड लाख असे काहीतरी पैसे होते. आणि माझ्याकडे त्या लाखा त्या लोकांनी तक्रार केली होती. मी त्या आयुक्तांना थेट विचारलं की तुमच्या नावावरती लोक पैसे गोळा करतायत, हे खरं आहे का? ते म्हटले असं काही नाही, असं असेल तर लोकांनी पोलिसांकडे जावं, गुन्हा दाखल करावा. तो विषय तिथे थांबला. पण नंतर लोकांचा दबाव वाढला, लोकांनी अशा तक्रारी अनेक आल्या आणि थेट त्या महापालिका आयुक्तांचा मुलगाच थेट आयुक्तांच्या बंगल्यावरती पैसे गोळा करतो असं त्यांनी सरळ सांगितलं. तिथे मध्यस्थी कोण एक मुलगा होता खरात म्हणून दापोलीचा, तो नंतर कॅन्सरने मरण पावला. परंतु चाळीस लाख रुपये त्यावेळेस गोळा केले गेले होते. त्यावेळेसचे आमदार गजानन बाबर यांनी हाच विषय विधिमंडळामध्ये उपस्थित केला होता. मग त्या आयुक्तांना त्यावेळेस कारवाईची नोटीस सुद्धा मिळाली होती शासनाकडून. आयुक्तांनी शेवटपर आता ह्या गोष्टी कसे ते हे सिद्ध करणं फार कठीण असतं. ज्या लोकांचे पैसे गेले ते गेले, बुडाले, चाळीस लाख रुपये बुडाले. दस्तूर खुद्द महापालिका आयुक्तांचा चिरंजीव त्याच्यामध्ये सहभागी होता. हे महापालिका आयुक्त निवृत्त झाल्यानंतर प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस झाले, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते झाले. जे हे आणखी गमतीशीर भाग आहे. हा त्यावेळेसचा किस्सा मी तुम्हाला सांगतो. आता हे लेटेस्ट चार पाच वर्षापूर्वीची गोष्ट असेल, महापालिकेमध्ये जिल्हा परिषद आणि महापालिका याच्यामध्ये शिक्षकांची वर्गवारी म्हणजे ज्या ज्यांचे पती महापालिकेत आहेत आणि मिसेस जिल्हा परिषदेला आहे, तर दोघांना पती पत्नीला एकाच ठिकाणी नोकरी असावी म्हणून जे एक्सचेंज केले जातं, त्या प्रकारच्या अनेक केसेस होत्या. त्या केसेसमध्ये सुद्धा त्या शिक्षकांकडून पाच लाख, दहा लाख, पंधरा लाखापर्यंत पैसे गोळा केले होते. जवळपास सात कोटी रुपये गोळा केले गेले होते. का तर जिल्हा परिषदेमध्ये जे सेवेला आहेत त्यांना महापालिकेमध्ये वर्ग करायचं होतं. सात कोटी रुपये गोळा केले. एका आमदाराचा कार्यकर्ता त्याच्यामध्ये सहभागी होता. आमदाराच्या नावावरती सात कोटी रुपये गोळा केले.
चार पाच वर्ष ह्या प्रकरणाची चर्चा झाली, प्रकरण मिटलं. प्रकरण मिटलं म्हणजे त्या शिक्षकांनी वैतागून तो विषय सोडून दिला, त्यांचे सात कोटी रुपये पाण्यात गेले, बुडाले. आमदार कोण काय मी याचं नाव घेत नाही, कारण ह्या गोष्टी प्रूव्ह करणं फार कठीण असतं, परंतु हे शंभर टक्के सत्य आहे, सर्व राजकारण्यांना ते माहिती आहे. परंतु आमदार महोदयांना सुद्धा ही गोष्ट ज्ञात आहे, परंतु विरोधी पक्ष भक्कम नसल्यामुळे ते सर्रास सगळं चालून जातं. ह्याच्यामध्ये सात कोटी रुपये बुडाले, त्याच्यामध्ये महापालिका आयुक्त म्हटले माझा काही संबंध नाही आहे. अगदी लेटेस्ट चार पाच वर्षापूर्वीचा हा सगळा प्रकार आहे. नंतर महापालिकेच्या भांडारपालचा जो किस्सा तुम्हाला मी सांगितला, तसे आणखीन काही किस्से आहेत की महापालिकेमध्ये वारसा वारसा एखादा असेल तर त्याचे म्हणजे एखादा माणूस सेवेत आहे आणि त्याचा अचानक सेवेत असताना निधन झालं तर त्याच्या वारसाला नोकरी मिळते वगैरे वगैरे. किंवा काही जण व्ही आर एस घेतात आणि आपला जो वारस असतो, मुलगा किंवा पुतण्या, त्याला नोकरीत घ्यावा म्हणून विनंती करत असतात. तर अशा प्रकारच्या वारसा खोटा दाखवायचा खोटा दाखवायचा खोटी कागदपत्र तयार करायची आणि नोकऱ्या देणारे सुद्धा या महापालिकेमध्ये महाभाग आहेत. आयुक्त साहेब, तुम्ही शोधून काढा, अन्यथा हे सगळं बिल तुमच्या नावावरती फाटू शकतं उद्याच्या काळामध्ये. म्हणजे हे हे हा सिरियस मॅटर यासाठी आहे की महापालिकेमध्ये नोकर भरती फार मोठ्या प्रमाणावरती निघणार आहे. त्यामुळे लोक बेरोजगारांची संख्या इतकी प्रचंड आहे. प्रत्येक जणाला वाटतं की पोटासाठी काहीतरी मिळायला पाहिजे. दोन हात दोन हातचे चार करायचे असतील तर नोकरी असल्याशिवाय मुलगी मिळत नाही. त्याच्यामुळे प्रत्येकाला नोकरीची अपेक्षा असते. आणि बरेच जण शिकलेले डबल ग्रॅज्युएट असतात, इंजिनियर आहेत, डॉक्टर आहेत, ते सुद्धा आज अक्षरशः बेरोजगारांच्या यादीमध्ये पडलेले आहेत. तर प्रत्येकाला वाटतं की नोकरी मिळेल. ह्या वारसा हक्काने नोकरी, बनावट कागदपत्रासह नोकरी देणारे सुद्धा महापालिकेत पंधरा आणि वीस लाख रुपयाचा भाव पडून भरती करतायत. काही प्रकार घडलेले आहेत. माझ्याकडे पेपर नसल्यामुळे त्या विषयावरती मी आता बोलत नाही. हे फक्त तुम्हाला इंटिमेट करतोय की असे प्रकार महापालिकेमध्ये सर्रास सुरू आहेत. हे आयुक्त साहेब थांबले पाहिजेत. लोकांची याच्यामध्ये फसवणूक होती. जशी ह्या आतारची ह्या महिलेची फसवणूक झाली होती, तशा प्रकारे फसवणूक झालेले अनेक लोक आहेत. जोपर्यंत समोर येत नाहीत त्याचं तोपर्यंत माहिती पडत नाही. ज्येष्ठ नागरिकांची सुद्धा महापालिकेमध्ये फसवणूक झाली होती. एका ज्येष्ठ नागरिकाला सल्लागार पदावरती घेतो म्हणून, किंवा महापालिकेमध्ये सल्लागार असतात जे निवृत्त झालेले अधिकारी वगैरे, चौदा लाख रुपये घेतले आणि फसवलं. या संदर्भात गुन्हा सुद्धा दाखल झाला होता. आता मला वाटतं दोन तीन वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एका ठेकेदार कंपनीमध्ये सुद्धा त्या कंपनीने एकवीस लाख वीस हजार रुपये घेतले महापालिकेत नोकरी लावतो म्हणून आणि फसवलं होतं. नोकरी मिळाली नाही, पैसे मिळाले नाही. अखेर शेवटी त्या कंपनीच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करावा लागला. म्हणजे हे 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 प्रकरण फार सिरियस आहे. यासाठी लोकांनी सावधगिरी बाळगावी. नोकर भरती जर खरोखर महापालिकेची आहे की नाही, कोणती आहे, कोणत्या पदासाठी आहे, त्याला पात्रता काय आहे, त्याला पगार किती आहे, काय वगैरे वगैरे हे पाहायचं असेल तर महापालिकेच्या अधिकृत वेबसाईटवरती जरूर पहा. फसवणूक करून घेऊ नका.
या महापालिकेमध्ये जुना आणि सुधारित असे जर दोन्ही आकृतीबंध, म्हणजे थोडक्यामध्ये हे शहर पूर्वी अकरा लाख होतं, सतरा लाख झालं, वीस लाख झालं, आता तीस लाखाच्या वर गेलेलं आहे, पस्तीस एक लाखाच्या आसपास आहे. त्याच्यामुळे महापालिकेचा कारभार प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. कर्मचाऱ्यांची संख्या फार कमी आहे, म्हणून आवश्यक कर्मचाऱ्यांची संख्या किती आहे तो आकृतीबंध सगळा काढलेला आहे. याच्यामध्ये कोणकोणत्या विभागाला किती किती कर्मचारी अधिकारी पाहिजेत, तर ती संख्या जवळपास आता सोळा हजार आठशे अडतीस टोटल आहे, जुना आणि नवीन आकृतीबंध मिळून. त्याच्यामुळे पदांची निर्मिती सोळा हजार आठशे अडतीस आहे. आणि श्रावण हर्डीकर आयुक्त होते त्यावेळेस त्यांनी हा सगळा आकृतीबंध तयार केला, त्याला शासनाची मान्यता सुद्धा मिळालेली आहे. त्याच्यामुळे नोकर भरती केव्हा इथं होऊ शकते. कोरोनामुळे कोरोनामुळे मधल्या काळामध्ये नोकर भरतीचा विषय बंद होता. म्हणजे तसं जर पाहिलं आता महापालिकेमध्ये सात हजार त्रेपन्न कर्मचारी आत्ता सेवेत आहेत. म्हणजे हे जर वजा केले तर जवळपास आता महापालिका दहा अकरा हजार नोकर भरती होणार आहे. त्याच्यामुळे एक लक्षात घ्या, इतक्या मोठ्या प्रमाणात नोकर भरती होत असताना काय सावधगिरी बाळगायला पाहिजे, कशा पद्धतीने प्रॉपर वे गेलं पाहिजे, कोणत्या लेखी परीक्षा, कोणत्या तोंडी परीक्षा ज्या अधिकृतपणे आहे त्याच्या बाबतीमध्ये तुम्ही काळजी घेतली पाहिजे. आता गेल्या साधारण एक चा गेल्या वर्षीच तीनशे शहाऐंशी पदांची भरती होती. किती अर्ज आले म्हणजे ऑक्टोबर बावीस मध्ये त्यावेळेस ते अर्ज आले होते एक लाख तीस हजार. विचार करा, तीनशे शहाऐंशी पदांसाठी एक लाख तीस हजार म्हणजे बेरोजगारीचं प्रमाण इतकं प्रचंड आहे आणि त्याचा गैरफायदा ही अशी काही मंडळी घेतात, त्याच्यापासून तुम्ही सावध असले पाहिजे. म्हणून आताचा हा व्हिडिओ केलेला आहे. अशा प्रकारचे दाभाडे, बुधा गंगूबाई ढवाळ दाभाडे, भांडारपाल असे अनेक आहेत. हे आता प्रकाशात आलं म्हणून फक्त हे पोलीस रेकॉर्डला अजून आलेलं नाही, मात्र महापालिका आयुक्तांकडे या संदर्भामध्ये लेखी तक्रार दाखल केली होती. महापालिका आयुक्तांनी त्या दाभाडेला कारणे दाखवा नोटीस सुद्धा दिलेली आहे. आणि शेवटी काल सुनावणी झाली त्या विषयावरती आणि सुनावणी अंती म्हणजे मनोज लोणकर सहाय्यक आयुक्त त्यांच्याकडे सुनावणी झाली. सुनावणी अंती त्यांनी कबूल केलं. सुरुवातीला म्हटलं मी दोन लाख घेतले, तीन लाख घेतले, मग पाच लाख, सात लाख असं करत म्हटलं बारा लाख रुपये घेतले, मी ते परत देतो, ते पैसे परत दिले. हा चॅप्टर इथे संपतोय. फक्त नोकर भरतीच्या बाबतीमध्ये खोट्या जाहिराती, खोटी आश्वासनं, खोटी माणसं यांच्यापासून तुम्ही सावध असावं, त्यासाठी खास आत्ताचा व्हिडिओ केलेला आहे. धन्यवाद.